संत तुकाराममहाराज यांच्या भावनिक आणि ज्ञानवाणीच्या शैलीतलं आहे. ते अभंगातून सांगतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुखासी कारण जन्म घ्यावा, पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली, रजतमसत्व आहे ज्याचे अंगी, याच गुण जगी वाया गेला, तम म्हणजे काय नरकची केवळ, रज तो सबळ मायाजाळ, तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ हरनिशी. याचा अर्थ तुकाराममहाराज आपल्याला सांगतात की 1. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. या ओळीचा अर्थ जन्म आणि दुःख. जन्म का घेतला, त्यामागे कारण काय, हे शोधून घेणे गरजेचे आहे. 2. पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. या ओळीचा अर्थ कर्मांचे फळ. आपण केलेल्या पाप पुण्यांमुळेच जन्म घेतो. प्रत्येक जन्म आपल्याला अनुभव आणि शिकवण देतो. 3. रजतमसत्व आहे ज्याचे अंगी, याच गुण जगी वाया गेला. या ओळीचा अर्थ रजस मस गुण. शरीरातले रजस इच्छाशक्ती आणि तमस अज्ञान गुण आपले जीवन व्यर्थ करतात, आपले वेळ वाया जातो. 4. तम म्हणजे काय नरकची केवळ, रज तो सबळ मायाजाळ. या ओळीचा अर्थ मायाजाल. अज्ञान म्हणजे नर्क, रजस म्हणजे इच्छाशक्तीचे जाळे जे आपल्याला बांधते. 5. तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ हरनिशी. या ओळीचा अर्थ सत्याचा मार्ग. सत्य आणि परमार्थाची साधना करा. सतत भक्ती, सत्य आणि आध्यात्मिक अभ्यास यामध्येच खरी शांती आणि मुक्ती आहे. तुकाराममहाराज आपल्याला सांगतात की जन्म, दुःख आणि संसारातील व्यर्थतेचे मूळ ओळखा. पाप, पुण्य व रजतमस गुणांमुळे आपण दुःखात अडकतो. निश्चल भक्ती, सत्याचा अभ्यास आणि परमार्थ हेच मुक्तीचे साधन आहेत.